मला वाटते की या जर मुलीकडे, या महिलेकडे जर बघितलं तर खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो की तिचा आदर्श घेण्यासारखा आहे. एका फोटोग्राफरीमध्ये तुम्हाला सांगतो की तिने भाग घेतला, तिथे सुद्धा टाळ्या वाजवून आपण सर्वजणांनी स्वागत केलं पाहिजे. अति कोणतीही अडचण असू द्या, हा संतोष बांगर तुमचा भाऊ तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. या जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये आमच्या महिला बाहेर निघत नाही. महिला जे करू शकते ते पुरुष करू शकत नाही मित्रो, ध्यानात ठेवा. जे महिलामध्ये जी क्षमता आहे, लहान लेकरापासून लहान लेकराला सांभाळणं, त्याची तुम्हाला सांगतो शी धुणं, त्याचे कपडे काढणं, नवऱ्याला अंडरवेल बनियान देणं, नवऱ्याला प्रेस करून कपडे देणं, लगेच तुम्हाला सांगतो की नवऱ्याला नाश्ता करणं, लगेच तुम्हाला सांगतो की नवऱ्याच्या पायामध्ये चप्पल घालणं, लगेच म्हणजे तुम्हाला सांगतो की गाडीच्या चाबीपासून तर नवरा आपला झोपेपर्यंत तुम्हाला सांगतो त्याच्या अंगावरती पांघरून वडेपर्यंत तुम्हाला सांगतो महिलेचं काम आहे मित्र, ध्यानात ठेवा. महिला जे आहे, महिलासारखं तुम्हाला सांगतो कोणीच करू शकत नाही. कुठल्याही प्रकारचं की मी नवरा आहे आणि मी बायकोचे फोटो कसे काढावे, तुम्हाला सांगतो त्या माणसाने कालपासून जिथं जिथं तुम्ही बोलत होत्या, जिथं जिथं तुम्ही कार्यक्रम करत होत्या, तिथं तिथं तुम्हाला सांगतो माणूस आमचा माणूस आलं का लक्षात? हा आमचा माणूस म्हणून तुम्हाला सांगतो की आमचे मोराळे सर हे तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी सक्षमपणे ताईच्या पाठीमागे उभे होते. समोर बसलेल्या माझ्या सर्व माता बहिणी, वडीलधारी मंडळी, युवा पिढी, मित्र, मी काही जास्त बोलणार नाही आणि मला काही जास्त बोलता येत नाही. दादानं जे काही सगळं तुम्हाला सांगितलंय मला काम करता येते, पण बोलायचं तुम्हाला सांगतो की आपल्याला जमत नाही दादा, बरोबर आहे. पण आपल्याला एवढंच सांगाल की महिला ही सक्षम असली पाहिजे. आणि आजच्या जगामध्ये तर तुम्हाला सांगतो की महिला सारखं सक्षम कोणीच नाही मित्र, ध्यानात ठेवा. महिला म्हणजे मी तुम्हाला सांगेल की एक दुर्गादेवीचं रूप आहे. जसं तुम्हाला सांगतो की महिलेले दोन हात राहतात आणि दुर्गादेवीला किती हात राहतात त्याचा अंतच नाही आहे का? आज सर्वात मला वाटते की हिंदुस्थानाच्या सर्वात उच्च पदावर जर कोणी गेला असेल तर मला वाटते महिला गेली. गेली का नाही? मग चंद्रावर सुद्धा महिला गेली. मला वाटते की कबड्डीची स्पर्धा असेल, खो खोची स्पर्धा असेल, क्रिकेटची स्पर्धा असेल, आज क्रिकेटच्या स्पर्धेमध्ये तुम्हाला सांगतो की माझ्या कळमनुरी मतदारसंघातली आमची मंगला कदम जी फुटाण्याची आहे, गंगा कदम, तुम्हाला सांगतो एका डोळ्याने अपंग आहे, पण एवढं सुंदर तुम्हाला सांगतो तिची जर आपण बॅटिंग आणि बॉलिंग जर बघितली तर तिच्यासारखा फिल्डर तुम्हाला सांगतो की आजूबाजूच्या परिसरात सुद्धा आपल्याला बघून भेटणार नाही. अजून तुम्हाला सांगतो की महिलाचं जेवढं कौतुक केलं तेवढं कमी आहे.
महिलांना काय करता येत नाही हो काय, आणि तुम्हाला सांगतो की त्यांना काय म्हणजे आपण विचारही करत नाही, एवढं वजन त्यांच्या महिलावरती असतं. खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो की महिला हे दुर्गा देवीचं एक रूप आहे मित्र, ध्यानात ठेवा. आज सविताताई तुम्हाला सांगतो की या ठिकाणी आहेत, त्यांच्या बऱ्याच दिवसापासून तुम्हाला सांगतो की मी कार्यक्रम बघतोय फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, इन्स्टाच्या माध्यमातून, ठिकठिकाणी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये कान्याकोपऱ्यामध्ये गोरगरीब लोकांना न्याय देण्याचं काम त्या करतात. त्या मला वाटतं की लॉ केलेलं आहे त्यांना, मला वाटतं की PhD सुद्धा तुमची चालू आहे, बरोबर आहे ना? काही चुकीचं तर नाही ना? आणि तुम्हाला सांगतो की खऱ्या अर्थानं महिला कशी असावी, ते गेले बाबा, हे फोन दोनदा तीनदा आला जरा अर्जंट, हे असं काम आहे बा आमचं, आता ते विलाज नाही त्याला गोष्टीला, बरोबर आहे का नाही? महिलांना कमी लेखू नका. हात जोडून आपल्याला विनंती की महिला जे करू शकते ते पुरुष करू शकत नाही मित्रो, ध्यानात ठेवा. जे महिलामध्ये जी क्षमता आहे, लहान लेकरापासून लहान लेकराला सांभाळणं, त्याची तुम्हाला सांगतो शी धुणं, त्याचे कपडे काढणं, नवऱ्याला अंडरवेल बनियान देणं, नवऱ्याला प्रेस करून कपडे देणं, लगेच तुम्हाला सांगतो की नवऱ्याला नाश्ता करणं, लगेच तुम्हाला सांगतो की नवऱ्याच्या पायामध्ये चप्पल घालणं, लगेच म्हणजे तुम्हाला सांगतो की गाडीच्या चाबीपासून तर नवरा आपला झोपेपर्यंत तुम्हाला सांगतो त्याच्या अंगावरती पांघरून वडेपर्यंत तुम्हाला सांगतो महिलेचं काम आहे मित्र, ध्यानात ठेवा. महिला जे आहे, महिलासारखं तुम्हाला सांगतो कोणीच करू शकत नाही. महिला जर नसेल ना तर मला वाटतंय दुनियामध्ये माणसंच नाहीत ना हो. महिला म्हणजे सगळं काही आहे, ध्यानात ठेवा. महिला म्हणजे सगळं जग आहे. महिला म्हणजे तुम्हाला सांगतो की माणसाचा श्वास आहे. महिला जर नसेल तर माणूस तुम्हाला सांगतो खमळून जातो, माणूस काहीच करू शकत नाही. म्हणून महिलाला आपल्याला विनंती आहे की आज या ठिकाणी तुम्हाला सांगतो आमच्या अरुणा बहीणजी आहेत, त्या तुम्हाला सांगतो की त्यांनी तुम्हाला उदाहरण सांगते. खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो बहीणजीनं बी माझं कौतुक तोंड भरून केलं. आमच्या सपना दिदीनं तर तुम्हाला सांगतो की नगराध्यक्ष म्हणून आमच्या औंढा नगराध्यक्षा सपनाताई आहेत, तुम्हाला सांगतो तिचं सुद्धा कौतुक कमी, जेवढं करावं तेवढं कमी आहे. काम करण्यामध्ये तुम्हाला सांगतो की आपण जर सांगितलं की ताई असं असं करायचं, एका मिनिटामध्ये तुम्हाला सांगतो दुसरा सेकंद सुद्धा लागत नाही. आणि आमच्या बहीणजीची सुद्धा तीच परिस्थिती आहे. आणि त्याच पद्धतीनं आमच्या स्वातीताई तर बाबा सांगायचं कामच नाही, बरोबर आहे. डॅशिंग नेतृत्व आहे तुम्हाला सांगतो. आता आम्हाला तुम्हाला सांगतो बहीण तशीच आता लागली, काळजी करायची गरज नाही ताई. आणि आमची सपनाताई आणि अरुणा बहीणजी, इकडं आपल्या गुंजकर ताई, बरोबर आहे ना, त्याच्यानंतर मीराताई आणि इकडं आमच्या मनीषाताई आणि इतर बसलेल्या माझ्या सर्व बहिणी, तुम्हाला सांगतो जिथं जिथं तुम्हाला या भावाची गरज पडेल तिथं तुम्ही मला फोन करा. निश्चितपणे कुठल्याही प्रकारची कोणतीही अडचण असू द्या, हा संतोष बांगर तुमचा भाऊ तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. हा संतोष बांगरचा तुम्हाला शब्द आहे, ध्यानात ठेवा. आणि मी शब्दाला पाळणारा माणूस आहे, ध्यानात ठेवा. जे शब्द दिला ना मग तुम्हाला सांगतो ते शेवटच असते आमच्याकडं. राजकारणामध्ये तर परिस्थिती अशी आहे, शब्दाला जो माणूस जागतो तो तुम्हाला सांगतो, गजानन दादाने सांगितलं की माझं आज सफल झालं, मी नगरसेवक केलं म्हणले आणि आमदार झालं आणि बाबा सगळ्यांना कौतुक केलं, दादा बरं झालं ना, जगात पाहतच काम नाही. आज दादाच्या कामगिरीला सुद्धा सफलता आली, म्हणून दादाचे सुद्धा तुम्हाला सांगतो की या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि ताई, हे जे वेद फाउंडेशन आपलं आहे, असंच उत्तरोत्तर तुम्हाला सांगतो की आपल्या हातून अशीच सेवा घडो. या महिलांना तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीनं प्रोत्साहन आपण देत आहे, महिलाच्या पाठीवरती आपण ज्या पद्धतीनं थाप देत आहे, कुणाची तरी शबासकीची थाप पाहिजे. ताईनं सांगितलं की मला क्वांटिटीची गरज नाही, मला क्वालिटीची गरज आहे. आणि ही क्वालिटी आज या ठिकाणी तुमच्या माहितीसाठी मला दिसून आलेली आहे मित्रो, ध्यानात ठेवा. ही अशीच क्वालिटी मला वाटते की सगळ्या महिलांच्या सक्षमपणे तुम्हाला सांगतो की असली पाहिजे. आमच्या महिला हे ग्रामीण भाग आहे, आज हे हिंगोली जिल्हा तुम्हाला सांगतो की अतिशय म्हणजे DRD जिल्हा आहे, नवीन जिल्हा आहे. आणि हे कुठेतरी तुम्हाला सांगतो की आपल्याला बदलणं लागणार आहे, आपल्या महिला बाहेर निघणं लागणार आहे. आपल्या महिलांना अनेक उद्योगामध्ये तुम्हाला सांगतो की हिरारीने भाग घेणं लागणार आहे. जर आपण हिरारीने भाग घेतला तर मला वाटते निश्चितपणे आपला हिंगोली जिल्हा सुद्धा हा महिला सक्षम जिल्हा हे ओळखल्याशिवाय राहणार नाही. दुसऱ्या वर्षी मी आता ताईची म्हणजे थोडीशी मस्करी करत होतो, ताईला सांगितलं, ताई तुम्ही हा जिल्हा कशाला निवडला, बरोबर आहे ना? पण ताई खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो, आम्ही राजकारणामध्ये काम करतो, राजकारणामध्ये काम करत असताना आम्हाला जर एखादी आमची संपर्क प्रमुख म्हणून मला वाटते की आमच्या मुंडे ताई आहेत आणि त्यांनी जर सांगितलं की मी रविवारी यायले आणि आम्हाला 1500 महिला लागतात, तर तुम्हाला सांगतो आम्ही बेजार होतो. आता आणायच्या तुम्ही महिला कुठून, काय करावं काय नाही, काहीच सुचत नाही तुम्हाला सांगतो. मग इकडून तिकडून तुम्हाला सांगतो हात पाय जोडून, अरे बापा चला ये माया हो, अरे चला ये माया हो, तुम्हाला सांगतो नाव निघत नाहीत घराच्या बाहेर. म्हणून या ज्या माझ्या महिला इथं बसलेल्या आहेत, मला वाटते तुम्ही 8-10 दिवस आमच्या हिंगोली जिल्ह्यात राहा. आलं का लक्षात? ही सगळी तुमची खाण्या पिण्याची राहण्याची सगळी व्यवस्था हे तुमचा भाऊ केल्याशिवाय राहणार नाही. पण घराघरामध्ये जाऊन आमच्या महिलाला सक्षम करा आणि सांगा की अरे बाहेर निघा, काय घरात फक्त काय भांडे घासायसाठी तुम्ही येत का, का धुणं धुयासाठी तुम्ही येत का, का सगळं काम करण्यासाठी तुमची जिंदगी तुम्ही वाया घालणार आहेत का? कुठेतरी तुम्ही पायावर उभं राहिलं पाहिजे, कुठेतरी सक्षमपणा आपला दाखवला पाहिजे. या हेतून तुम्हाला सांगतो, आज आमचा चुलत भावाचा मुलगा IPS झाला, त्यांची वाईफ सुद्धा तुम्हाला सांगतो की त्याला सुद्धा IPSच भेटली. म्हणजे काहीतरी तुम्हाला सांगतो की महिला कमजोर नाही, पण महिलाला कमजोर करण्याचं काम मला वाटते की काही लोकांनी केले, काही लोकांनी. आलं का लक्षात तुम्हाला? त्यांना कुठेतरी कमी लेखायचं. इथं आमच्या सपनाताईनं चांगलं उदाहरण दिलं, अतिशय सुंदर असं उदाहरण दिलं की मुलगी असली की तिला कसं बसायचं, तिने कपडे कसे घालायचे, तिनं कुणाकडे बघून हसायचंच नाही, तिनं रस्त्यानं जायचं तर खालीच पाहायचं, तिने इकडं तिकडं बघायचंच नाही, इकडं तिकडं बघली आणि हसली की तू हसलीच काहून, आता तिनं जगायचं तरी कसं, बरोबर आहे का नाही? म्हणून तुम्हाला सांगतो की हे सगळं बाजूला ठेवा आणि एक माणूस म्हणून आपण सगळ्या जणांनी जगा. तुम्हाला सांगतो याच्यातले सर्वजण आज मला वाटते की या जर मुलीकडे, या महिलेकडे जर बघितलं तर खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो की तिचा आदर्श घेण्यासारखा आहे. एका फोटोग्राफरीमध्ये तुम्हाला सांगतो की तिने भाग घेतला, तिथे सुद्धा टाळ्या वाजून आपण सर्वजणांनी स्वागत केलं पाहिजे. अतिशय सुंदर असं कुठल्या ना कुठल्या तरी कामामध्ये आपण भाग घेतला पाहिजे. कुस्त्याने काय तुम्हाला सांगतो की पुरुषांनीच खेळावं का? आज तुम्हाला सांगतो की महिलांच्या कुस्त्या सुद्धा तुम्हाला सांगतो की टॉप मोस्टवर आहेत. आज या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आम्ही डिग्रसला ज्यावेळेस कुस्त्या ठेवल्या आणि चंद्रपूरची त्या ठिकाणी महिला आली, तुम्हाला सांगतो एका चांगल्या भरधाट्य पैलवान होता, त्या पैलवानाला चारी कोणी चीत करण्याचं काम त्या महिलेनं केलं. मित्र हो, ध्यानात ठेवा, ही ताकद आहे. आलं का लक्षात? त्याच्यामुळं महिलाला कमी लेखू नका आणि आम्ही तुम्हाला ताई कमी लेखत नाही, काळजी करू नका. आमची सपना दिदी असेल, आमची अरुणा दिदी असेल, आमच्या गुंजकर ताई असतील, आमच्या मीरा ताई असतील, आमच्या मीनाक्षी ताई असतील आणि इथं बसलेल्या माझ्या सर्व ताई असतील, या ताईंना पुन्हा एकदा या जागतिक महिला दिनाच्या माझ्याकडून, माझ्या शिवसेना जिल्ह्याकडून, कळमनुरी विधानसभेकडून आपल्याला खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.